नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सातेवाडी मैदानाचा गट क्रमांक 27 सुटला. या गटामध्ये बुलेट विरुद्ध नानांचा तेजा ही लढत झाली. निकाल रेषेवरती मित्रांनो काटाकीर लढत झाली, परंतु या लढतीमध्ये मित्रांनो आज निकाल घेतला तो बुलेट आणि उजवीला होता तो सर्जा. बघताय काटाकीर लढत झाली आणि खरंच जबरदस्त. नानांचा तेजासुद्धा टॉपचा आहे, बुलेटसुद्धा टॉपचा आहे, त्याच्यामुळे लढत ही होणारच होती. या गटामध्ये मित्रांनो निकाल घेतला तो बुलेट आणि सर्जाने आणि आज नानांच्या तेजाची हार झाली. काही नाही मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच तेजा कमबॅक करेल. तसंच मित्रांनो बुलेट आणि सर्जा खूप सुंदर पाळले, त्यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.